आता ही राणी पुढचे 7 जन्म फक्त या राजाची.
मी तुझा राजा, तू माझी राणी, संपणार नाही आपली प्रेम कहाणी.
नमस्कार प्रेक्षक हो, मी प्रसन्न तरडे. तुम्ही पाहतात आपला आवाजचा विशेष कार्यक्रम सेलिब्रिटी गप्पा टप्पा. खरं तर अनेक दिवसांपासून जे आहे aaplaawaj आपली सखीच्या माध्यमातून अनेक चित्रपटाचं प्रमोशनचं काम सुरू आहे आणि त्यातच जर आपण आता पाहिलं तर येत्या 18 ऑक्टोबरला जे आहे एक नवीन मराठी चित्रपट येतोय. त्याचं नाव मला जाहीर करायची गरज नाही, कारण माझ्यासोबत स्वतः आता रोहन पाटील आहेत. तरी पुन्हा एकदा मी नाव सांगतो, राजा राणी नावाचा हा जो चित्रपट आहे हा 18 ऑक्टोबर पासून संपूर्ण महाराष्ट्रभरात प्रदर्शित होत आहे आणि त्या निमित्ताने आज आपण त्यांची खास मुलाखत घेणार आहे. आपल्यासोबत जर आपण पाहिलं तर स्वतः रोहन पाटील आहेत, गोवर्धन सर आहेत, त्याचबरोबर विभीषण सर आहेत, माझ्या या बाजूला वैष्णवी आणि निकिता आहेत, जे या संपूर्ण चित्रपटातील जे स्टारकास्ट आहे ती आपल्यासोबत आहे. त्याचबरोबर या चित्रपटात आणखी काही कलाकार आहेत, पण काही कारणास्तव ते आपल्यासोबत नाहीये. तसंच जर आपण पाहिलं तर या चित्रपटामध्ये अजून एक महत्वाचा रोल जे आहे ते सूरज चव्हाण, जो सध्या आता महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रेक्षकाच्या मनावर राज्य करत सध्या तो बिग बॉस मध्ये, त्याचबरोबर तानाजी देखील आहे. आपण थेट सुरुवात करूयात. रोहनजी, खरं तर आपण पाहतोय अनेक चित्रपटांमध्ये तुम्ही काम केलेलं आहे. तुमची भूमिका जी आहे ती महाराष्ट्राच्या समोर आणलेली आहे. या आधी देखील संघर्ष योद्धा तुमचा संपूर्ण महाराष्ट्रभरात नाही तर देशात त्याची चर्चा झाली होती. आता पुन्हा एकदा तुम्ही प्रेक्षकांसाठी राजा राणीची कहाणी घेऊन येत आहे. नेमकं प्रेक्षकांना याच्यात काय पाहायला मिळणार? कारण आपण जसं पाहिलं तुमचे जे चित्रपट असतात प्रत्येक चित्रपटाच्या मागे एक वेगळी कहाणी दडलेली असते. एक सामाजिक विषय असेल, त्याचबरोबर धार्मिक विषय असेल, असे विविध विषय जे आहेत तुम्ही नेहमी सातत्याने समोर घेऊन येत असता. आता 18 तारखेला आपला हा जो राजा राणी चित्रपट येतोय याबद्दल काय सांगाल?
खूप छान वाटते की एक प्रत्येक वेळी म्हणजे हा राजा राणी सिनेमाच्या संदर्भात मी तर आपल्याला बोलणारच आहे, पण प्रत्येक वेळी महाराष्ट्राच्या समोर काही विषय घेऊन आलो, तो चांगला विषय घेऊन आलो, काहीतरी राज्याला आपल्याकडून भेटेल हे दाखवण्याचा प्रयत्न केला. लोकांनी स्वीकारू किंवा नाही स्वीकारू, पण आपण आपली भूमिका चांगलीच ठेवली आणि ह्याच पद्धतीने पुन्हा एकदा राज्याच्या भेटीला 18 ऑक्टोबर पासून येतोय आणि ते राजा राणीच्या निमित्ताने चित्रपटाच्या माध्यमातून येतोय. आता राजा राणी हे टायटल जर तुम्ही आम्ही ऐकलं तर ह्यातून एक लगेच क्लिक होतं, कारण लोक खूप हुशार आहेत की हा सिनेमा लव्ह स्टोरीवर आहे. मी पण सांगतो की हा सिनेमा लव्ह स्टोरीवरती आहे, पण एक खरी गोष्ट पुढे येणार आहे. म्हणजे आज आपण पाहतो की समाजामध्ये वेगवेगळे प्रकार दिसायला लागले की आणि सगळ्या गोष्टीची सुरुवात ही तिथूनच होते, त्याचा सुरुवात तिथून आहे, त्याचा एंड कुठं होतो मला माहित नाही. तर आम्हाला राजाराणीतून राज्याला एक मेसेज द्यायचा आहे की तुम्ही प्रेम नक्की करा, पण ते प्रेम कसं करावं ते राजाराणीसारखं करावं. आणि राजाराणीतून आम्हाला दोन गोष्टी, मी काल एक ठिकाणी बोललो की दोन गोष्टीची जी एक शिक्का पडलाय किंवा ज्या मर्यादा लावल्यात की श्रीमंत श्रीमंताबरोबरच प्रेम करू शकतो, गरीब गरीबाबरोबर प्रेम करू शकतो.
बरोबर बरोबर
ही जी तुलना, हा जो भेद पडलेला आहे राज्यामध्ये की ही जी असं झालेली दरी, ही दरी आम्हाला तोडून काढायची की गरीबाचंही श्रीमंतावर प्रेम होऊ शकतं आणि श्रीमंताचंही गरीबावर होऊ शकतं. हे एक राजाराणीतून सांगून द्यायचे. आणि मी खात्रीपूर्वक सांगतो की राजाराणी सिनेमा जी मुलं मुली बघतील, प्रेक्षकही बघतील, तर पुरुष वर्गही बघेल, महिलाही बघतील, पण मला खास करून तरुणाईला सांगायचं की जी पोरं हा चित्रपट बघतील ती पळून जाण्याची डेअरिंग कधीच करणार नाही. प्रेम प्रेम करणार, पण प्रेमातून पळून कधीच जाणार नाही.
हा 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 जसं आपण पाहतो एक तर
की ज्या गोष्टीमुळे आपल्या आई वडिलांची असेल किंवा मग घरातल्या सगळ्यांची इज्जत जी पणाला लागते, ही राजाराणी बघून कधीच होणार नाही. त्यांची ती डेअरिंग होणार नाही की त्यांना कळणार आहे की अरे असं केलं असं होते. म्हणजे एक चांगला मेसेज पण आम्ही देणार आहे. आणि याच्यामध्ये करमणूक खूप चांगली, जे कॉमेडी तर एवढी भयंकर दाखवली. आता तुम्ही जे नाव सांगितलं आता की ते नाव, त्या नावाला आम्ही 1.5 वर्षापूर्वी प्राधान्य दिलं आणि जे नाव आता राज्य करते सूरज चव्हाण, त्याला आम्ही एवढ्या चांगल्या भूमिकेत घेतलाय. आणि त्याची भूमिका, तो जरी कॉमेडी असला तर त्याची भूमिका अशी सांगितली की एक मित्र मित्राला काय मदत करू शकतो किंवा एक मित्र मित्राबरोबर कसा असावा हे सांगणारं पात्र सूरज चव्हाणचे.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे राज्यातल्या तरुणाईला सूरज चव्हाणच्या पात्रामधून सुद्धा एवढं भारी बघायला भेटणार आहे की मैत्री कशी निभावावी तर त्या गोलीगत सारखी निभावावी, हे ह्या त्या पिक्चर मधून त्याचं कॅरेक्टर दाखवले. माझ्याबरोबर वैष्णवी आहे, वैष्णवीने खूप चांगला अभिनय केला आणि आम्ही जे त्याच्यामध्ये बॉन्डिंग दाखवलंय ते सिनेमातलं बॉन्डिंग वाटणार नाही, ते असं वाटेल की यार ही खरंच राजाराणी कुठंतरी शेजारी राहत आहेत आणि ही त्यांची गोष्ट आहे, फक्त तो पिक्चर आहे हे लोकांना वाटेल.
खरं खरं म्हणजे
त्याच्यामुळे चांगली गोष्ट राज्याच्या पुढे येते.
खरं तर आपण पाहतोय ज्या सोनाई फिल्म्सच्या माध्यमातून ह्यांचे जे चित्रपट समोर येत असतात, एक विशेष म्हणजे जर आपण ह्या चित्रपटांच्या माध्यमातून पाहिलं तर यामध्ये कोणतेही मोठे कलाकार नाही, जे सर्वसामान्य घरातील जे कलाकार आहेत त्यांना पुढे आणण्याचं काम जे आहे यांच्या माध्यमातून होत असतं. आपल्यासोबत आता गोवर्धन सर आहेत जे चित्रपटाचे निर्माते आहेत, लेखक आहेत. गोवर्धनजी, काय सांगाल? खरं तर आम्ही पाहतोय एका वर्षामध्ये तुमचे अनेक चित्रपट येतात. पहिलं मला हे सांगा, तुम्ही ह्या सर्व चित्रपटांचं लेखन कधी करता, त्याला बनवणं कधी होतं आणि ते रिलीज होतं? एका वर्षात आपण पाहतोय की तुमचे अनेक चित्रपट येतात, तुम्ही वेळ कसा मॅनेज करता, काय सांगाल या राजा राणीच्या कहाणीबद्दल?
नमस्ते, मी लेखक आणि निर्माता गोवर्धन दोलतडे.
खरं पाहता तुमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण वेळ खूप कमी असतो आणि वेळ कमी असताना सुद्धा एखादा चित्रपट रिलीज होतोय, दुसऱ्या चित्रपटाचं स्क्रिप्टचं पण काम चालू आहे. तर माझं वैयक्तिक जर विचार केला तर माझी गाडी हेच माझं घर आहे. म्हणजे जे काय होतं ते सगळं गाडीमधून होतं. <clears throat> दिवसभर चित्रपटाचं जे काही प्रमोशन असेल किंवा काही पोस्ट प्रोडक्शनचे काम असतील, हे झाल्यानंतर आम्ही त्या प्रवास खूप असतो, आम्हाला प्रवासाची खूप आवड आहे.
बरोबर.
आणि रात्रीच्या प्रवासामध्ये मी लिखाणाचं किंवा काय लिहिलं पाहिजे, काय प्लॅनिंग केलं पाहिजे, हे सगळं प्लॅन करतो आणि त्यामुळे कुठंतरी ते चांगलं म्हणजे पुढं आपल्या सगळ्यांच्या समोर येतं. खूप चांगला विषय आहे. आता हा नवीन राजा राणी 18 तारखेला आम्ही हा चित्रपट घेऊन येतोय. संपूर्ण महाराष्ट्रभर तो चित्रपट मोठ्या प्रमाणात रिलीज होतोय. त्याच्यापूर्वीचे चित्रपट पण खूप चांगले झाले आणि एक समाज हिताचे चित्रपट आणतो आम्ही. एक समाजाला कुठेतरी काहीतरी चांगलं भेटावं, चांगलं पाहायला भेटावं, त्यातून समाजाला काहीतरी घेता आलं पाहिजे. त्यांचे मुलं असतील, विद्यार्थी असतील किंवा त्यांचे आई वडील असतील, ह्या सगळ्यांसाठी एक चांगला असा विषय आपण कॉमेडी एंटरटेनच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत आणतो. पण असाच हा राजा राणी जो चित्रपट आहे, आज आपण पाहतो की जसं रोहन पाटलांनी सांगितलं की हा चित्रपट एक रिअल स्टोरी आहे, वास्तववादी फिल्म आहे.
बरोबर. हो हो.
तर खरंच ही वास्तववादी फिल्म आहे आणि त्याच्यामुळे मग मी जो सब्जेक्ट आहे, वास्तववादी सब्जेक्ट करायचं म्हणलं तर त्याला ते कलाकार पण त्या धर्तीचे लागतात. म्हणून मी या चित्रपटाच्या कलाकारांची निवड करताना सुद्धा त्याच पद्धतीने या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत जे शिवाजी दोलताडे, ते आणि मी <clears throat> बसून आम्ही कलाकारांची थोडी पडताळणी केली. तर ह्याच्यात आम्ही मग एक आपल्याला म्हणजे जी राणी नावाचं कॅरेक्टर होतं ते एक वैष्णवी शिंदे ही करते. खूप म्हणजे मला माझ्या डोळ्यापुढे जी राणी दिसत होती त्या स्क्रिप्ट मधली किंवा त्या कथेमधली, कथा म्हणता येणार नाही, एक वास्तववादी घटना आहे ती त्या घटनेमधली. तर मग तशा पद्धतीने त्या ठिकाणी वैष्णवी शिंदेची निवड झाली. त्यानंतर मग त्यांचे आई वडील असतील, नातेवाईक असतील, हे करत असताना आम्ही विश्वकर्मा आहेत, भक्ती चव्हाण आहे, माधवी जुवेकर आहे, भारत गणेशपुरे आहेत, तानाजी आहे. आणि विशेषतः मी जाणीवपूर्वक म्हणजे शेवट नाव का ठेवतोय की आम्ही 3 वर्षापूर्वी कोरोनाच्या आधीपासून सूरजला आम्ही पहिल्यापासून काही जरी किरकोळ काय असलं तरी त्याला आम्ही त्या ठिकाणी घेतलेले.
बरोबर. हो.
यापूर्वी एक चित्रपट झाला, त्याच्यात पण आम्ही खूप मोठ्या रोलमध्ये त्याला घेतलं, कारण त्याच्या कलागुणांना आम्ही 3 वर्षापूर्वी वाव दिलेला आहे. कारण माझी सवय आहे की सर्वसाधारण कुटुंबातील किंवा गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना जे स्ट्रगल करत आहेत त्यांना कुठेतरी चित्रपटातून आपण घेतलं पाहिजे आणि संधी दिली पाहिजे. तशा पद्धतीने त्याची निवड झाली. आता हे माझ्या शेजारी जर बसलेले आहेत हे चव्हाण, हे अक्षरशः जादूगार आहेत. म्हणजे ते ऑलरेडी कलाकार आहेत, परंतु चित्रपटात काम करण्यासाठी त्यांची खूप इच्छा धडपड असायची, परंतु त्यांना त्या ठिकाणी नाही संधी भेटली.
बरोबर. हो.
परंतु त्या ठिकाणी मी चांगली संधी या चित्रपटातून दिलेली. तर हा एक कलाकारांची निवड म्हणजे एक वास्तववादी स्टोरी असल्यामुळे तशा पद्धतीने केली.
बरोबर बरोबर.
आणि खरंच हा राजा राणी चित्रपट खूप म्हणजे आतापर्यंत चित्रपट पाहिले, लव्ह स्टोरी पाहिल्या, वेगवेगळे लव्ह स्टोरी म्हणलं की प्रेम म्हणलं की एक प्रकार प्रत्येकाला माहित असतो, प्रेम कसं असतं, काय कशा पद्धतीने केलं जातं. परंतु हा चित्रपट एकच सांगतो, तुम्ही प्रेम करा, प्रेम करायला कुणी अडवत नाही, परंतु केलेलं प्रेम शेवटपर्यंत कसं नेलं पाहिजे, कसं टिकवलं पाहिजे. नाहीतर आपण आजकाल पाहतोय वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे एकतर्फी प्रेमातून आत्महत्या होतात, एकतर्फी प्रेमातून खून होतात. ह्या गोष्टी कुठेतरी घडताना आपण पाहतोय आणि हे नाही घडलं पाहिजे. आपल्या समाजात हे खूप मोठी आताची म्हणजे चिंतेची गोष्ट आहे, कारण आपण पाहतोय आज म्हणजे किती प्रकरणं घडतायत, ते असं कुठेतरी नाही झालं पाहिजे. त्यासाठी हा चित्रपट नक्कीच म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून एक सगळ्यांच्या म्हणजे हितासाठी हा चित्रपट एक हितकारक ठरणार आहे असं मला वाटतं. खूप छान चित्रपट आहे.
खरं तर या चित्रपटाच्या माध्यमातून तुम्ही एक वेगळं विजन मांडताय.
हो.
आपण पाहतोय याआधी तुम्ही विविध विषयांवर चित्रपट केलेत. असा जर आता मुसंडी पाहिला तर MPSC UPSC चे विद्यार्थी जे शिक्षण घेतात ते खरं तर त्यांची बाजू कोणी मांडत नव्हतं, ती बाजू तुम्ही त्या चित्रपटाच्या माध्यमातून मांडली आहे. आणि त्याच्यात जर आपण पाहिलं तर छोटा पुढारी म्हणून तो देखील बिग बॉस मध्ये होता आपला घनश्याम, त्याचबरोबर सूरज चव्हाण देखील होता. आता जे राजा राणी हा आपला चित्रपट येतोय, ह्याच्या मागचं जे कास्टिंग आहे त्याच्या मागची काय कल्पना होती एक्झॅक्ट तुमची?
तसं ग्रामीण भागातली ही कथा आहे. कथा म्हणजे घटना, कारण ते कथा माझ्या तोंडात येते. ही घटना जी घडलेली आहे, ज्यावेळेस जी घडली होती त्यावेळेस ही ग्रामीण भागात घडलेली घटना होती. त्यामुळे मला ग्रामीण भागातले कलाकार त्या ठिकाणी पाहिजे होते, म्हणजे एकदम नॅचरल ते अभिनय करतील. कारण काय होतं, आमच्या चित्रपटाच्या ह्याच्यामध्ये समजा एक 10 म्हणजे 100 किलोचं पोतं पाठीवरती घेऊन उचलायचं असेल आणि तिथं मग ते 5 किलोचं 10 किलोचं दिलं जातं पाठीवरती, मग ते रिॲक्शन ऍक्शन तशा येत नाहीत. त्यामुळे तशा रिॲक्शन ऍक्शन येण्यासाठी त्या मातीतला माणूस तिथं पाहिजे होता, की जी कथा आहे ज्या भागात म्हणजे जशा ग्रामीण भागात घडली त्या ग्रामीण भागातले कलाकार पाहिजे होते. त्यामुळे मला थोडं कलाकार निवडताना थोडं अवघड गेलं, परंतु खूप चांगले कलाकार भेटले. आता विशेषतः सूरज आज बिग बॉसच्या माध्यमातून तो राज्यभर आज सगळ्यांच्या घराघरात पोहोचलाय, सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांवरती राज्य करतोय आणि कदाचित तो विजयी पण होणार आहे. म्हणजे कारण त्याला जी आज सपोर्ट आहे सगळ्यांचा, तो खूप चांगला सपोर्ट आहे. आणि या चित्रपटातून म्हणजे तो बिग बॉस मध्ये आहे म्हणूनच त्याचं आम्ही नाव घेतोय अशातला भाग नाही, तर खूप मोठा रोल आहे. म्हणजे जवळजवळ रोहन पाटील एवढा त्याचा रोल आहे सूरजचा. त्यामुळं मी आणखी एक विनंती करेल की सूरज बिग बॉस मध्ये तर जिंकेलच, परंतु त्याला आणखी तुम्हाला म्हणजे राज्यातील जनतेला जर त्याला मोठं करायचं असेल तर या चित्रपटातून सुद्धा तुम्हाला त्याला सहकार्य करावं लागेल, कारण खरंच खूप गरीब परिस्थितीतून आहे तो. जे सांगतोय ते खरं आहे, त्याच्या बाबतीत काहीच खोटं नाही. काही गोष्टी खोट्या असू शकतात, परंतु सूरजच्या बाबतीत ही गोष्टी सगळ्या खऱ्या आहेत. त्याची परिस्थिती नाजूक आहे, तो तितकाच भोळा आहे, तितकाच गरीब आहे आणि तितकाच चांगला आहे. त्यामुळे हे कलाकार निवडताना मला खूप म्हणजे त्यावेळेस वेळ गेला इतर चित्रपटांपेक्षा या चित्रपटाला. त्यानंतर लोकेशन, कारण ह्याचे लोकेशन पण तसेच आम्हाला निवडायचे होते. त्यामुळे ते लोकेशन बघताना सुद्धा आम्ही जवळपास 8 ते 9 हजार किलोमीटरचा प्रवास केला राज्यभर आणि एकदम जवळ लोकेशन भेटलं आम्हाला. नाशिकमध्ये चांदवड तालुका आहे आणि त्या तालुक्यात एक राजदेरवाडी नावाचं गाव आहे. आणि कदाचित महाराष्ट्रातील सगळ्या लोकांना माहित नसेल की आपल्या महाराष्ट्रातले एक योगायोगाचं असं एक गाव आहे की 3 किल्ले आहेत.
आणि 3 किल्ल्यांच्या मध्ये एक छोटंसं 1000-1500 लोकसंख्येचं ते गाव त्या ठिकाणी आहे.
बरोबर.
आणि सेम मला जशी लोकेशन पाहिजे होती, जशी लोक पाहिजे होती, त्या पद्धतीने त्या ठिकाणी लोकेशन पण भेटलं. आणि निश्चित हा चित्रपट म्हणजे मी आतापर्यंत जेवढे चित्रपट केले ते असतील किंवा इथून पुढच्या पण काळात माझे येणारे चित्रपट असतील, यातून सगळ्यात मला म्हणजे एक समाजाला आणि मला कुठेतरी एक समाधान देणारा हा चित्रपट असणार आहे. त्यामुळे नक्कीच आनंद वाटतोय आणि चांगल्या मुहूर्तावरती हा चित्रपट येतोय. आता आपल्याकडे गणपती झाले, आता नवरात्रीचं उत्सव चालू आहे, सगळं पुढे लगेच इलेक्शन मतदान चालू आहे, म्हणजे हे सगळ्या माहोलमध्ये हा चित्रपट येतोय.
बरोबर. दसरा. हो. हा हा हा.
त्यामुळे सगळ्यांना अजून असाच एक आनंदाचा क्षण ह्या चित्रपटातून भेटणार आहे. त्यामुळे नक्की ह्या चित्रपटाला महाराष्ट्रातील जनता स्वीकारणार आहे असं मला वाटतं.
आपल्यासोबत या चित्रपटाचे सहकलाकार देखील आहे चव्हाण सर, काय सांगाल? खरं तर आम्ही पाहतोय तुम्ही चित्रपटातले कलाकार आहात, पण रिअल लाईफ मध्ये देखील तुम्ही कलाकार आहात. एकंदरीत काय सांगाल मला या चित्रपटाबद्दल? जेव्हा तुमची कास्टिंग झाली या चित्रपटामध्ये, कशा पद्धतीने काम सुरू झालं तुमचं, काय एखादा किस्सा सांगाल?
सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्राला मी नमस्कार बोलतो आपल्या आपला आवाज या चॅनलतर्फे. मी प्रोफेशनल मॅजिशियन आहे आणि माझं जेंट्स मेन्स वेअरचं जे शॉप पण होतं, परंतु मी सरांनी मला, आमचे साहेब आहेत त्यांनी मला स्टोरी सांगितली. स्टोरी मला एवढी आवडली की मला आपल्या टीम मध्ये एवढे लोक काम करतात, तर एवढ्या टीम मध्ये मी ऐकलं ही स्टोरी अशी आहे, तर मी 2 महिने माझी मॅजिक शो सगळे स्टॉप केले.
हा हा.
2 महिने कंटिन्यू माझं इन्कम सोडून दिलं, मला तिकडं नाही पाहिजे, मला स्टोरी आवडली. जबरदस्त आम्ही प्रतिसाद दिला आणि अशा परिस्थिती आम्ही शूटिंग केली, आमचे हात सुद्धा असे काळे पडायचे, म्हणजे एवढं तिथं तापमान होतं. आणि एवढं गाणी, आता हे गाणी एक से एक सरप्राईज येते पब्लिक.
बरोबर, हो.
आम्हाला आता कॉल येतात, हे पण गाणं आहे, हे पण गाणं आहे त्यामध्ये.
<laughs> हा
अरे हो, एक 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 सरप्राईज यायला लागले आता गाणं.
हा हा.
अजून बी 3-4 गाणे झाले ते तरी अजून पब्लिक एवढी गाणी म्हणजे आम्हाला एवढं उत्सुकता आहे की विचारू नका. आणि आता ही माउथ टू नाव माउथ एवढी पब्लिसिटी होणार आहे. जो माणूस पिक्चरला जाईल ना, पहिला पिक्चर शो बघून आला तो 4 परत घेऊन जाईल, अशी स्टोरी.
हा हा.
आणि हे सगळे नॉर्मल डीजे बीजे ऑर्केस्ट्रा जे बँड ब्रॉस बँड असे इतके गाणे, एक सुद्धा माणूस गाणं फॉरवर्ड करणार नाही कुठे टीव्हीवर जरी पाहिलं तरी असे गाणे येतं.
हा हा हा.
आणि स्टोरी ते विचारूच नका, माणसं रडणार, हसणार, इमोशनल सर्व स्टोरी आहे यामध्ये. आम्ही स्वतः शूटिंग दिल्यामुळे आम्ही स्वतः रडायचो एंडिंगला. म्हणलं आम्हाला वाटलं काहीतरी आपला आता सैराट सारखा काहीतरी रेकॉर्ड ब्रेक करणार आपल्यासारखा, म्हणजे सैराट सारखं रेकॉर्ड बनणार आहे पिक्चरचं असं वाटतंय. खूप अपेक्षा त्या पिक्चरमध्ये आणि आम्ही खूप लवकरच एक्सायटेड बघायसाठी की कधी लवकर येतात आम्ही स्वतः.
खर तर आपण पाहतोय चव्हाण सरांनी त्यांचं जे सगळं कार्यकाळ होतं त्या चित्रपटातला त्याचे किस्से सांगितलेत. आपलं घरदार सोडून जे आहे पूर्णपणे जे आहे ते चित्रपटासाठी त्यांनी दिलेलं आहे. आता पाहतोय आपण या चित्रपटाचे सॉन्ग देखील आलेले आहेत बाहेर आणि महत्वाचं आपल्याला या ठिकाणी वळायचं आहे. या ठिकाणी आपल्यासोबत वैष्णवी आहे, निकिता आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर आम्ही पाहतोय तुम्ही दोघी देखील या आधी देखील यांच्या चित्रपटात होता, त्या चित्रपटांमध्ये आणि आताच्या ह्या राजा राणी जो आपला नवीन चित्रपट आहे त्याच्यात काय वेगळेपण आहे? तू पण मुख्य भूमिकेत आहे, काय सांगशील?
अनुभव ओव्हरऑल खूप चांगला राहिला.
हम्म,
सगळ्यांची खूप चांगली साथ राहिली. म्हणजे रोहन म्हणा किंवा आमचे डिरेक्टर सर शिवाजी सर, तर त्यांनी खूप छान आमच्या आधी 10 एक दिवस आमची रिहर्सल झाले, तर त्या वर्कशॉप झालं, तर त्यात पण सगळ्यांचं व्यवस्थित करून घेतलं, काय आहे काय नाही, सगळे प्रॅक्टिस सेशन झाले.
हम्म, हम्म, हम्म,
इवन सगळेच नाही तर सूरज चव्हाणही असायचं आमचं प्रॅक्टिसला, बाकी आम्ही सगळे असायचो. तर छान झालं, वर्कशॉप झालं, त्यानंतर शूट झालं. इवन खूप मोठे मोठे कलाकार आहेत त्याच्यात आमच्यासोबत, भक्ती मॅम म्हणा किंवा विश्वकर्मा सर, भारत सर, माधवी जुवेकर मॅम, हे सगळ्यांची साथ लाभली आणि त्यांनी पण सांभाळून घेतलं जर चुकत असेल तर.
हम्म, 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 हम्म.
त्यात अजून एक मेन्शन की आमचे डायरेक्टर सर स्ट्रिक्ट आहे आणि ते म्हणजे चिडले फार डेंजर असतात.
हा हा <laughs> हा हा. काही एखादा किस्सा आठवतोय जेव्हा समजा सेटवर आला तुम्ही किंवा काही मस्ती केली किंवा काही लेट तुम्ही झालात तर तेव्हाच काय, जसं तुम्ही म्हटलं ते सर स्ट्रिक्ट आहेत भरपूर.
हो, लेटचं तुम्ही मेन्शन केलं तर एकदा असं झालं होतं, एका सीनला आमचं सॉन्ग शूट चालू होतं आणि नेमकं आम्ही म्हणजे शूट चालू होतं पण एक छोटंसं ब्रेक होतं, तर आम्ही थोडं साईडला बसलेलो होतो आणि आम्हाला माहित नव्हतं बोलवत आहे आणि आम्हाला थोडंसं यायला लेट झालं.
हम्म, हम्म, हा हा
मग इतके छान असे बोलणे खाल्ले त्यांचे, ते एक होतं चांगलं.
छान.
आणि ओव्हरऑल बघता आम्ही हिटलिस्टवर असायचो बोलणं राहायचं.
हम्म,
पण एक सरांच्या गुड बुक्समध्ये असायची मी बऱ्यापैकी, म्हणून त्या तुलनेत बोलणे कमी खाल्ले.
हा हा.
पण त्यांनी खूप सांभाळून घेतलं, चांगलं करून घेतलं आणि गाणे आता सध्या प्रेक्षकांना आवडत आहे.
गाणे तर आलेच बाहेर नक्कीच.
हा, 3 सॉंग्स, आज तिसरं सॉन्ग रिलीज झाले, तर तेही खूप छान आहे आणि ओव्हरऑल छान राहिलं.
हा हो. निकिता, तू पण आहेस, तुमचे देखील भरपूर परिश्रम आहे यामध्ये, तू काय सांगशील तुझ्या रोल बद्दल?
राजा राणीमध्ये माझा राणीच्या फ्रेंडचा रोल आहे जनी म्हणून.
हा हा.
सो एक मैत्रीण तिच्या फ्रेंडला कशी हेल्प करते तिचं प्रेम कम्प्लीट करण्यासाठी, तर तो जो सपोर्ट असतो, जे काही असतं, तर ते मी राणीला हेल्प केली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कसं असतं, सगळे म्हणतात की प्रेम म्हणजे काय की कॉमन धरतात की प्रेम, पण प्रत्येक प्रेम हे वेगवेगळं असतं, प्रत्येकाच्या फिलिंग्स वेगळ्या असतात, प्रत्येकाचं एक्सप्रेस करण्याची पद्धत वेगळी असते.
बरोबर हो. हम्म, हम्म,
सो राजराणीमध्ये नेमकं काय नाविन्य दाखवलंय हे जर बघायचं असेल तर नक्कीच 18 ऑक्टोबरला थिएटरमध्ये जाऊन बघा, एवढंच मी.
हम्म, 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 हम्म. खर तर आपण पाहतोय ही सगळी स्टारकास्ट आहे आपल्यासोबत, अतिशय मोठे परिश्रम घेऊन खासकर मराठी चित्रपट जे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचे असतात त्याच्या मागे मोठे परिश्रम असतात आणि आपण पाहतोय संपूर्ण टीम जी आहे पहिल्या दिवसापासूनच या संपूर्ण चित्रपटाच्या प्रमोशनासाठी बिझी आहे. रोहनकडे मी परत येतो. रोहन, आपण पाहतोय सध्या मराठी चित्रपटाला आता चांगले दिवस आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे, पण अजून चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत कशा पद्धतीने चित्रपट पोहोचावे त्यासाठी तू प्रेक्षकांना काय आव्हान करशील? आपण पाहतोय तू अनेक भूमिकेमध्ये आपण तुला पाहिलेलं आहे. नुकताच आता संघर्ष योद्धा मनोज जरांगेवर चित्रपट होता, त्याच्या अगोदर मुसंडी नावाचा चित्रपट होता आपला, मजनू होता, अशा अनेक भूमिकांमधून तू वेगवेगळ्या भूमिका घेऊन तू समोर येतोय. ह्या चित्रपटाच्या माध्यमातून तू आपल्या प्रेक्षक वर्गांना काय आव्हान करशील, हा चित्रपट का बघावा आणि ह्याचा प्रसार कसा व्हावा ह्याच्याबद्दल काय सांगशील?
आता मी राजा राणीबद्दलच नाही, आमचा मजनू मुसंडी आता जरांगे पाटलावर रिलीज झालेला, तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो ही जरांगे पाटलांची भूमिका मला करण्याची संधी मिळाली.
हम्म, हम्म.
पण मी पहिल्यापासून राज्याला एक सांगत आलोय की सिनेमा आपला असो किंवा तुमचा असो किंवा इतर कोणाचाही असो, प्रत्येक सिनेमा बघा, तुम्ही त्याला नावं ठेवा.
हम्म, हम्म. बरोबर. हो. हम्म, हम्म.
जर सिनेमा चुकीचा असेल तर त्याला चुकीचा म्हणा किंवा त्यांना सांगा, ते सुद्धा चुका सुधरून टाकतील किंवा सिनेमाला चांगलं काहीतरी वर्कआउट करतील.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर प्रत्येक सिनेमा बघा. साऊथचे पिक्चर असतील की आपण पाहतो की पुष्पा 2 येणार आहे किंवा RR येणार आहे, आपण 3-3 महिने त्याची प्रतीक्षा करतो, 6 डिसेंबरला येणार आहे.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण मराठीचं तुम्ही असं का करत नाही?
बरोबर.
म्हणजे मला प्रेक्षकांकडे एक अभिनेता म्हणून नाही, एक माणूस म्हणून एवढी खंत व्यक्त करावं वाटते की तुम्ही मराठीला का देत नाही साथ?
हम्म. हम्म.
साऊथचे पिक्चर आपण बघतो की साऊथचा पिक्चर ते कोणताच सिनेमा फ्लॉप जाऊन देत नाही, त्यांचा कोणताही सिनेमा हिट होतो.
हम्म.
आपल्याकडे असं का होत नाही?
हम्म.
त्याच्यामुळे मला एकच विनंती करायची, एक काहीतरी शिकण्यासारखं येणार आहे म्हणून हा राजा राणी बघावा आणि प्रत्येकच बघा.
हम्म.
शेवटी हो का, सिनेमा कोणताही असला तरी प्रत्येक माणूस सांगतो की आपला पिक्चर बघा, पण सगळे सिनेमा बघावे, प्रत्येक सिनेमाला न्याय द्यावा, निर्मात्याला न्याय द्यावा, हीच माझी विनंती.
खर तर आपण पाहतोय नुकतंच अनेक वर्षाच्या लढ्याला यश आलंय, कारण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून देण्यामध्ये खूप मोठा लढा होता, तो आता यशस्वी झालाय. वैष्णवी, तुझ्याकडे येतो मी, काय सांगशील एकंदरीत जर आपण पाहतो आपला मराठी सिनेसृष्टीसाठी देखील हा जो आपल्या भाषेला दर्जा मिळाला आहे याबद्दल काय सांगशील?
आता तुम्हीच मेन्शन केलं की एवढ्या दिवसाचा लढा आता कुठे सक्सेस झालाय की आपली अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय मराठीला.
हम्म. हम्म, हम्म.
पण तसं पाहता जर आपण बघितलं ओव्हरऑल तर प्रत्येक जण आपलं लँग्वेज, आपलं कल्चर प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करत असतं.
हम्म. हो हो.
पण त्या तुलनेत मला असं मेन्शन करायचं की आजकाल जर आपण परिस्थिती बघितली मराठी इंडस्ट्रीची तर कुठेतरी ते थोडं कमी पडतंय आपल्यात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे प्रत्येकाचं ठीक आहे, व्ह्युअर्स पॉईंट आहे, बरोबर आहे, पण कुठेतरी आपणच आपल्याला कमी करतोय की साऊथ, म्हणजे मी कोणाला मेन्शन नाही करत, टॉलिवूड म्हणा, बॉलिवूड म्हणा, प्रेक्षक त्यामागे फार वेडे आहेत.
हम्म, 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 हम्म. बरोबर. हो हो.
पण त्याच जागेवर मराठी म्हटलं का मग त्यांचं एक पर्स्पेक्टिव्ह बनलं की हा नाही हे एवढं चांगलं नाही किंवा काहीतरी असंच असेल, अशा टाईप त्यांनी माइंडसेट बनवून ठेवलाय स्वतःचा, ते कुठेतरी चुकतंय.
बरोबर बरोबर. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तसं पाहता आपली फिल्म इंडस्ट्री सुरू करणारे एक मराठी माणूस आहे आणि कुठेतरी आपण त्याच मराठी इंडस्ट्रीला आता खूप खाली नेत चाललोय हे कुठेतरी जाणवतंय.
हम्म, हम्म.
तर ते कुठेतरी आपल्यालाच आपलं प्रोटेक्शन करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
बरोबर. नक्कीच. खरं तर आता पाहतोय मी एक आउट ऑफ बॉक्स प्रश्न विचारतोय. आपल्या चित्रपटात ज्यांनी अजून एक रोल केलेला आहे सूरज चव्हाण, सध्या महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात त्याची चर्चा होतीये.
हो हो.
आपण पाहतोय सूरजनी अनेक परिश्रम घेतले त्याच्या आयुष्यामध्ये, म्हणजे जेव्हापासून टिकटॉकचा काळ असेल त्याच्यानंतर इंस्टाग्रामवर अनेक परिश्रम त्यांनी घेतले. आज पहिलं जेव्हा आपण जर पाहिलं तर बिग बॉस मध्ये जेव्हा सूरज गेला तर त्याचं भरपूर ट्रोलिंग झालं होतं, पण जेव्हा सूरजची कहाणी जी आहे, जेव्हा सूरजचे जे स्ट्रगल आहे ते लोकांसमोर आलं, तेव्हा महाराष्ट्राच्या त्याच जनतेने त्याला डोक्यावर घेतलंय. आता तो बिग बॉसच्या घरात आहे, फायनल कडे त्याची वाटचाल होत चालली. एक मित्र म्हणून, आपला एक सहकारी म्हणून त्याला काय शुभेच्छा द्याल?
तो माझ्या लहान भावासारखा आहे. हे मी आज नाही सांगत. तो 3 वर्ष 4 वर्षापासून त्याचे माझे आमच्या परिवाराचे संबंध आहेत आणि माझे आणि त्याचे एवढे खास संबंध आहेत की तो मला कधी हिरो म्हणत नाही आणि मी त्याला कधी गोलीगत म्हणत नाही.
<laughs>
त्याच्यामुळे आमचे मैत्रीचे भावासारखे संबंध आहे आणि माझी शेवटी प्रत्येकाला वाटतं की आपला भाऊ जिंकावा. त्याच्यामुळे माझी आपला आवाजच्या माध्यमातून राज्याला विनंती की सूरजला वोटिंग करा आणि त्याला विजेता करा, एवढीच माझी इच्छा आहे. 18 ऑक्टोबरला आमच्यासाठी नाही बघितलं तरी एका गरीब सूरज चव्हाणसाठी त्याचा येणारा राजा राणी नक्की बघा.
तर नक्कीच आपण पाहतोय सूरजवर जे आहे महाराष्ट्राची जनता भरभरून प्रेम करत आहे आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर 18 ऑक्टोबर रोजी राजा राणी हा चित्रपट रिलीज होतोय, संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. राजा आणि राणीची नक्की काय कहाणी आहे हे तर आपण जाणून घेणार आहोत. आता आपण जे आहेत त्यावर गप्पा देखील मारलेल्या आहेत, पण जर राजा आणि राणीची खरी काय कहाणी आहे जे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर 18 ऑक्टोबर पासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये नक्कीच राजा राणी पाहायला जा. त्या त्या अनुषंगाने मी तुमच्या सर्व टीमला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
Thank you.
आता ही राणी पुढचे 7 जन्म फक्त या राजाची.
मी तुझा राजा, तू माझी राणी, संपणार नाही आपली प्रेम कहाणी.